नमस्कार शेतकरी मित्रांनो, YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून 32 जिल्ह्यातील सततच्या पावसाचं अनुदान, गारपिटीचं अनुदान, दुष्काळी मदत याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, जवळपास हे अपडेट आहे अमरावती, अकोला, अहमदनगर, धाराशिव, संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर व हिंगोली या 32 जिल्ह्यातला अपडेट आहे. एकंदरीत मित्रांनो, मागे नोव्हेंबर महिन्याचा विचार करत नोव्हेंबर महिन्यामध्ये म्हणजे 27 व 28 नोव्हेंबरला राज्यातील जवळपास 32 जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातलेले होते आणि या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या या सर्व 32 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून 1865 कोटी मंजूर करण्यात आलेले आहेत. एकंदरीत 32 जिल्ह्यामध्ये नुकसान झालेले आहे आणि 32 जिल्ह्यांचे संपूर्ण पंचनामे जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत आणि एकंदरीत हेक्टरी 13,600 पासून ते 36,000 रुपये हेक्टरपर्यंत ही मदत मिळणार आहे आणि ही जी काही मदत आहे 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत मिळणार आहेत. राज्यात 27 व 28 नोव्हेंबरला मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना, या 32 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी शेतकऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, <clears throat> 9,000 हेक्टर क्षेत्र शेतकऱ्यांचे बाधित झालेले आहेत आणि या शेतकऱ्यांकरिता 2,000 कोटींचे प्रस्ताव होते, त्यापैकी 1865 कोटी मंजूर करण्यात आलेले आहेत आणि ही जी काही मदत आहे 32 जिल्ह्यामध्ये एकत्रितपणे शेतकऱ्यांना दिली जाणार आहे आणि जवळपास ही मदत कशी येणार हे याच्या संदर्भात पाहण्याचा बघण्याचा प्रयत्न करणार. 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये याद्या अपलोड होतील आणि याद्या अपलोड झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून KYC करण्याकरिता सांगण्यात येईल व KYC झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ही जी काही रक्कम जमा केली जाणार आहे 1865 कोटी रुपये ही अवकाळी पावसाची मदत जाहीर झालेली आहे. आणि याचबरोबर जे काही राज्यातील 40 तालुके व 40 तालुक्याच्या व्यतिरिक्त 1021 महसूल मंडळे दुष्काळग्रस्त घोषित केलेले आहेत. या दुष्काळग्रस्त घोषित केलेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने केंद्राकडे 2600 कोटींचा प्रस्ताव पाठवलेला आहे आणि हा प्रस्ताव मंजूर देखील सुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेला आहे आणि हा मंजूर झालेला प्रस्ताव लवकरात लवकर राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर ही अवकाळी ही जे काही दुष्काळी मदत आहे ती देण्यात येईल. याचबरोबर विविध तलाट्यांच्या माध्यमातून सध्या आता दुष्काळाची जी काही मदत आहे, दुष्काळाचे जे काही पॅकेज आहे त्याची याद्या सुद्धा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. याद्या पोर्टलवर अपलोड होतील आणि पोर्टलवर याद्या अपलोड झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना मदत देण्यात येईल आणि ही जी काही मदत आहे हेक्टरी 15,000 रुपयापासून ते 45,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही दुष्काळी मदत असणार आहे. याचबरोबर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये गारपीट झालेली आहे गारपीटचं सुद्धा अनुदान त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. याचबरोबर मागे जे काही जून असेल, जुलै असेल, याचबरोबर मागे त्याच्या मागे मे असेल किंवा एप्रिल असेल, या भागामध्ये सततच्या या दिवसामध्ये सततचा पाऊस झालेला असेल, त्या सततच्या पाऊस झालेल्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. तुमचं जर अनुदान अद्यापर्यंत आलेलं नसेल, तुमचं अनुदान अद्यापर्यंत थकीत असेल तर तुमच्यासाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. हे सुद्धा अनुदान तुमच्या खात्यामध्ये डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जमा केलं जाणार आहे. यामध्ये मित्रांनो सरसकट राज्यातील जे काही जिल्हे आहेत या संपूर्ण जिल्ह्यांचा समावेश राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास राज्याचं हिवाळी अधिवेशन नुकतंच पार पडलं आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून विरोधकांच्या माध्यमातून सरकारला प्रश्न केले व त्या प्रश्नावर मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा कृषी मंत्री असतील यांच्या माध्यमातून उत्तर देत दुष्काळी मदत मंजूर केलेली आहे. त्यांनी सांगितले की 2600 कोटींचे प्रस्ताव पाठवले आहेत आणि जवळपास जे काही अवकाळी मदत आहे ती सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. 9000 हेक्टर क्षेत्र शेतकऱ्यांचं बाधित झालेलं आहे आणि याकरिता शेतकऱ्यांना मदत सुद्धा लवकरात लवकर देण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून हे महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमच्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.